जन्मी येऊनी शिक्षण करा, जरा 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 ध्यान रे भाऊ, जरा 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 ध्यान रे. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान. जन्मी येऊनी शिक्षण करा, जरा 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 ध्यान रे भाऊ, जरा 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 ध्यान रे. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान. शिक्षणाने रे डॉक्टर वकील झाले से सरकार, शिक्षणाने डॉक्टर वकील झाले से सरकार. सरकाराचे रे करतीन उकरी, पैसे मिळवतीन पार रे दादा पार रे. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान. रामभाऊ म्हणे मी शिकलो नुसती जुनी सातवी, नुसतंच काढ वाचता येईना हिंडलो दारू दार रे बहुदार रे. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान. येड्या गोळ्याला काही येईना कवडीवरती दान रे भाऊ दान रे. शिकवा शाळा तुम्हा मिळवण मान रे बहुमान.